बहिरमच्या यात्रेत फक्त हिंदूंचीच दुकाने राहतील. जर दुसऱ्या कोणाची दुकाने दिसली तर होणाऱ्या नुकसानास सर्वथा प्रशासन जबाबदार राहील, असे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने नुकताच SDO achalpur यांना सोपवण्यात आले. नमस्कार, मी मोनी व आपण बघत आहात City News Paratwada. येत्या 20 डिसेंबर पासून संपूर्ण विदर्भात नावाजलेली सर्वाधिक जास्त काळ चालणारी मध्य प्रदेशच्या सीमेजवळील यात्रा म्हणजे बहिरमची यात्रा. आणि याच यात्रेदरम्यान देण्यात येणारे प्लॉट हिंदू समाजांच्या लोकांना देण्यात यावे. प्लॉट देताना व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यात यावी. प्लॉटमधील दलालखोरी, अवैध धंदे संपूर्णरित्या बंद करण्यात यावे, असे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने सोपवण्यात आले. या समय समस्त हिंदू समाज बंधू उपस्थित होते.
धर्मस्थली आहे आणि मोठ्या उत्साहात 2 महिन्याची यात्रा पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. वास्तविक पाहता ते हिंदूचं धर्मस्थली असल्यामुळे तिथे हिंदूचीच दुकानं लागायला पाहिजे. आम्ही सहिष्णु आहोत, हिंदू लोक सर्वांना घेऊन सामावून चालतात, परंतु मागच्या वर्षी ज्या घटना घडल्या आहेत, ज्या हिंदू परिवारांना तिथे मुस्लिम धर्मियांकडून मारहाण करण्यात आली आणि ज्या पद्धतीनं तिथं दुकानं लावता लावता उपासनासुद्धा त्यांच्या धर्मियांच्यात सुरू झालेल्या आहेत, हे अतिशय चुकीचं आहे. आता आपण जर पाहिलं, आपल्या इथं उरस भरते, तिथे एकाही हिंदूला दुकान देण्यात येत नाही. आमचं काही म्हणणं नाही आहे, तुमची धर्माचं स्थान आहे, तुम्ही तिथं बिझनेस करा, त्यांची ती मानसिकता आहे. आम्ही सर्वांना सामावून घेण्याच्या मानसिकतेत असल्यावर सुद्धा ज्या पद्धतीनं ती तिथं हिंदूंवर अत्याचार होऊन राहिले, हे पाहता आज प्रशासनाला सकल हिंदू समाजाच्या वतीने एक निवेदन देण्यात आलं की बाबा, भांडणं झाल्यापेक्षा आणि जातीय तणाव निर्माण झाल्यापेक्षा प्रशासनाने हिंदूंची धर्मस्थली असल्यामुळे हिंदू व्यापाऱ्यांना तिथे दुकाने लावण्याची अनुमती द्यावी. तिथे जे अंमली पदार्थाचं जे म्हणजे गैरव्यवहार होऊन राहिला, जो तिथं 2 नंबरचे धंदे आहेत, त्यावरही प्रशासनाने अंकुश कसावा आणि तिथचे गैरप्रकार बंद करून हिंदू धर्मियांची ही जी यात्रा आहे ही सफल करण्याकरता प्रशासनाने सुद्धा मदत करावी, अन्यथा सकल हिंदू समाजाच्या वतीने एक मोठं आंदोलन आम्ही उभारतो. तोही एक प्रश्न आहे की जी दुकान एखादा व्यक्ती 2000त घेते, एकच व्यक्ती दहा दहा दुकानाच्या जागा घेऊन ठेवते, तो जो भ्रष्टाचार आहे, त्यामुळे जो बाहेरचा बिचारा व्यापारी ज्याला खरंच त्याचं पोटाचं खळगं भरायचं आहे, त्या व्यापाऱ्याला तिथे खूप त्रास होऊन राहिला. 15-15, 20-20 हजारात त्याला ती दुकानं घ्यावी लागू राहिली. मी पंचायत समिती जी आहे चांदूर बाजार याच्या अधिकाऱ्यांना नम्र निवेदन करू इच्छितो की याची व्हिडिओ रेकॉर्डिंग व्हावी आणि जे हर्रास होते तो हर्रास एकास एक किंवा 2 दुकानं असा काहीतरी नियमावली बनवूनच ती दुकानं अलॉट व्हावी आणि रोज दुकानाचं म्हणजे सर्वेक्षण व्हावं प्रशासनाच्याकडून 3 वेळेचं, किंवा खरंच हा दुकानदार यांनी दुकान घेतला आहे का आणि हाच या दुकानात बसला आहे का, अशा पद्धतीनं जर पारदर्शकता ठेवली तर निश्चितच बहिरम यात्रा ही पूर्णतः सफल होईल.
जय श्री राम. घुमा फिरा के बात करने की आवश्यकता नहीं है, बात सीधी है. यात्रा हमारी है, वहाँ पर जो लोग आते हैं, भक्तगण आते हैं, ये सब हिंदू है और जो व्यापार भी चलता है और जो पैसा दिए जाता है, खरीदी की जाती है, ये भी सीधे हिंदुओं के माध्यम से की जाती है. तो भाई व्यापार हमारा तो वहाँ पर दुकान भी हमारी, हमारा सीधा सीधा ये बोलना है. और एक विषय ऐसा है कि अब कई दुकानों पर हम कभी गए वहाँ पर तो वहाँ पर उन दुकानों के नाम नहीं होते हैं और पता नहीं होता है कि ये दुकान किसकी है. तो हमारी प्रशासन से मांग है, अगर वहाँ पर दुकान कोई गैर हिंदुओं को लगाने की आप दे भी रहे हैं तो उनको पार्टी पर नाम और मोबाइल नंबर लिखने की यानी उनको डायरेक्ट ये कहा जाए कि भाई आपको इस पर यह नाम और आपका मोबाइल नंबर लिखना अनिवार्य है. जय श्री राम.